अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करणारा वाहन चालक अटकेत, पोलिसांची मोठी कारवाई. सांगली. गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थावर राज्य शासनाने बंदी घातलेली असतानाही काही व्यापारी आणि वाहनचालक कायद्याला धाब्यावर बसवून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करत आहेत. अशाच एका प्रकरणात सांगली येथील मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पथकाने मोठी कारवाई करत परवाना नसलेल्या आणि प्रतिबंधित गुटख्याची वाहतूक करणाऱ्या वाहन चालकाला अटक केली आहे. ही कारवाई पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे केली. पोलिसांनी संशयास्पद वाहन थांबवून तपासणी केली असता त्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित गुटखा व तंबाखूजन्य पदार्थ सापडले. वाहनचालक संकेत शिवाजी चव्हाण, वयवर्ष वीस, राहणार रत्नागिरी याच्याकडे पदार्थाची कोणतीही अधिकृत कागदपत्रे अथवा परवाना नव्हता. पोलिसांनी घटनास्थळीच गुन्हा नोंदवत गुटखा आणि महिंद्रा कंपनीचे थार वाहन जप्त केले आहे. अन्न व औषध प्रशासन कायदा व सार्वजनिक आरोग्य विषयक कायद्याखाली संबंधित कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले आहे की सार्वजनिक आरोग्य धोक्यात घालणाऱ्या कायद्याचा भंग करणाऱ्या कोणत्याही अवैध गुटखा, पान मसाला व्यापाऱ्याविरुद्ध कडक कारवाई केली जाईल. या कार्यवाहीने अवैधरित्या तंबाखूजन्य पदार्थाची विक्री, वाहतूक आणि साठा करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. सदर कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक अजित शीत, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गुरव, पोलीस उपनिरीक्षक अझर मुलानी, सहाय्यक पोलीस निर उपनिरीक्षक प्रकाश साळुंके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रवीण यादव, पोलीस कॉन्स्टेबल वसंत कांबळे, सागर कोरे, स्वप्नील भोसले इत्यादींनी भाग घेतला. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.